जलजीवन मिशनसह सर्व कंत्राटदारांचे थकीत चौतीस हजार कोटींचे बिल तातडीने देण्यात यावे. कंत्राटदारांवर कामाचे प्रचंड ताण आहे. राज्य सरकारने तातडीने सर्व बिले निकाली काढावी, अन्यथा राज्यातील सर्व जलजीवन मिशनचे काम बंद करू, असा इशारा यावेळी बैठकीत देण्यात आलाय.
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र जलजीवन मिशनच्या जवळपास चौतीस जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या सोबत बैठक पार पडली. या बैठकीत आम्ही पाच महत्वाचे मुद्दे आजच्या प्रेसमध्ये दिले. यात महत्वाचा मुद्दा देयकाचा आहे. वाढीव जे कंत्राटदारांनी कामं केले ते वाढीव एस्टिमेट मंजुरीचा आहे. त्या पद्धतीने दंडवाढ आहे. त्यानंतर इतर पद्धतीच्या अडचणी राज्य शासन निर्माण करत आहे. या सगळ्या पाच मागण्याबाबत आम्ही चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचे जे गुलाबराव पाटील मंत्री आहेत यांना आम्ही आज निवेदन देत आहोत आणि त्या निवेदनचा आणि याचा सगळा चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विचार न झाल्यास राज्यातील सर्व जलजीवन विकासची कामे आहेत हे वीस डिसेंबर पासून बेमुदत बंद करण्याचा निर्णय आजच्या चौतीस जिल्ह्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा निर्णय घेतला आहे.
हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आठ तारखेपासून, तुम्ही काम बंद करताय अधिवेशन संपल्यावर, हे प्रश्न अधिवेशनात मांडता आले नसते का तुम्हाला?
हा हा जो प्रश्न आहे या अधिवेशनच्या सुरुवातीच्या काळापासूनच चालू आहे, गेल्या दोन वर्षापासून. त्यासाठी आज सुद्धा आम्ही निवेदन गुलाबराव पाटील साहेब जे आहेत यांना सुद्धा आज आम्ही ईमेलच्या माध्यमातून निवेदन पोस्ट करत आहोत, जेणेकरून ह्या चौदा डिसेंबरच्या अधिवेशनच्या अगोदर याबाबत निर्णय व्हावा असा आम्ही विनंती पत्र केलं. या अगोदर सुद्धा महाराष्ट्र शासनाचे सचिव आहेत जे जलजीवन मिशनच्या, यांच्यासोबत दोन तीन बैठकी झाल्या. मंत्री महोदयांना सुद्धा गेल्या सहा महिन्यात कमीत कमी सात आठ निवेदन झाले, पण कोणत्याही पद्धतीची प्रगती न झाल्यामुळं आज आम्हाला हा नाईलाजास्तव निर्णय आजच्या छत्रपती संभाजीनगर बैठकीत घ्यावा.
साधारण किती कोटी रुपयाचे बिल थकलेले?
जवळपास चौतीस हजार कोटी रुपयाचे जलजीवन मिशनचे बैठकी म्हणजे देयक प्रलंबित आहेत.
सरकारला काही तुम्ही इशारा देणार?
सरकारला जो आज इशारा आम्ही आज दिलाय की चौतीस जिल्ह्याचे आज जवळपास पाचशे ते हजार कॉन्ट्रॅक्टर प्रेझेंट आहेत, यांची बिलं एवढ्या दिवसापासून अकरा महिन्यापासून प्रलंबित आहेत, परंतु शासन देताना फक्त दहा पंचवीस टक्के वीस टक्के देत आहे. हे सगळे विषय शासन दरबारी मांडलेले सुद्धा आहेत, पण शासन या गोष्टीत गंभीर नसल्यामुळं चौदा डिसेंबर पर्यंत आम्ही हे सगळे मागण्या मान्य करा असं आम्ही आज निवेदन गुलाबराव पाटील राज्याचे सचिव जे आहेत आणि मंत्री आहेत यांना सुद्धा आम्ही आज देत आहोत.
गेल्या वर्षी विधानसभा झाली का? कालच्या तारखेमध्ये एक वर्ष पूर्ण झालंय. विधानसभेच्या वेळेस पण तुम्ही काही त्यांना रसद पुरवली असेल ना निवडणुकीसाठी पॉलिटिशियन पार्टी?
नाही नाही आमची महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना किंवा ही ही संघटना ह्या याच्यापासून अलिप्त आहे. आम्ही जे करतोय ते पोटतिडकीने कंत्राटदारासाठी बांधतोय, यापासून पहिल्यापासूनच आम्ही अलिप्त आहे.
सर, कंत्राटदारांवर प्रचंड प्रेशर आहे का? कारण की तुम्ही आता बोलताना सांगितलं की आपल्या लेकरा बाळांना किंवा पत्नीला नाव सांगून ठेवा, लिहून ठेवा, नेमकं काय प्रकार आहे?
आता हा लिहून ठेवा याचं कारण काय की राज्य शासन काम चालू करा, बिल काढल्यानंतर परत अडचणी करणार आहे, मुदत वाढला अडचण आहे, दंड आहे, ह्या सगळ्या स्ट्रेसमध्ये कंत्राटदार असल्यामुळं प्रत्येकाने आपापली माहिती आपल्या कुटुंबाकडे देणं आता काळाची गरज आहे, म्हणून आपण हे करत आहोत.
सर, गरज पडली तर घरातला पैसे विकून किंवा काही साहित्य विकून कंत्राटदार प्रपोजल हे करतो, कंप्लीट करतो, पण त्याला एकदम दुय्यम दर्जाची वागणूक, तो मेल्यानंतरही त्याच्या मृत्यूवर प्रश्न उभे
आमच्या स्व आमच्या बाबतीत अशी घटना घडलेली आहे. सांगलीचे जे हर्षल पाटील आहेत, हे ऍक्च्युली ओरिजिनल सुभे अभियंता आहे, कॉन्ट्रॅक्टर होतं, त्याचं रजिस्ट्रेशन सुद्धा होतं, फक्त त्यांनी एका दुसरं काम दुसऱ्याच्या नावावर केलं होतं. पण शासन कॉन्ट्रॅक्टर नाही, हा सबलेट कॉन्ट्रॅक्टर आहे, या याच्यामध्ये दुष्यात देऊन त्या प्रक्रियेपासून लांब पळण्याचा प्रयत्न केला. जे पी वर्मा म्हणून नागपूरचे आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा असेच झालेले आहे. ही तिसरी आत्महत्या झालेली आतापर्यंत. या पुढील काळात शासनाकडनं जर पैसे मिळाले नाहीत देयक तर याच्यापेक्षा गंभीर परिस्थिती या राज्यामध्ये होईल. म्हणूनच आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही जी बैठक घेतली, या बैठकीला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. चौतीस जिल्ह्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक वाक्य त्यांनी सांगितलं की काम बंद आंदोलन करण्याचा एकमुखी निर्णय घेतला.
सर, तुमच्या मोबाईलला एक संदेश पडला, तू सांगत होते पदाधिकाऱ्यांना आता का तुमच्या मागणी मान्य झाली म्हणून बोलत होते, ते काय नेमकं तुमच्या मोबाईलला संदेश आलेला आहे?
मान्य म्हणजे नाही, मी आता महाराष्ट्र शासनाचे जे लक्षवेधी जातात, लक्षवेधी, त्या लक्षवेधीसाठी पाठपुरावा केला.
शरद पवार. नाही, पवार साहेबांना.
त्यानंतर मी राष्ट्रवादीचे प्रवक्ते, प्रदेश प्रवक्ते सुनील माने यांना सुद्धा मी हे पत्र द्यायला लागलोय की जेणेकरून माननीय पवार साहेबांना सुद्धा हा विषय घेतो. त्यांनी सांगितले सोमवारी पवार साहेब दिल्लीत आहेत, आमची बैठक आहे, तर भोसले साहेब हा विषय मी पवार साहेबांना सुद्धा मांडतो आणि तुमची वेळ घेऊन पवार साहेबांना हा विषय कानावर घालतो. अशा पद्धतीने सविस्तर चर्चा या बैठकीत सुद्धा झालेली आहे.
सर, तुम्ही असं इशारा दिला की तुम्ही आता बेमुदत याच्यावर बंदवर जाणार आहात. ग्रामीण यंत्रणा पूर्ण विस्कळीत होऊन जाईल तुम्ही जर हे पाऊल टोकाचं उचललं तर. तुमचे चौतीस हजार कोटी रुपयाचे बिल मिळाले नाहीत म्हणून तुम्ही आता ग्रामीण लोकांचं जीवन टांगणीवर टाकताय.
नाही, आमचा हेतू तसा पहिल्यापासून नाही आहे, म्हणून तर आमचे कंत्राट गेल्या चार वर्षापासून व्यवस्थित पद्धतीने काम करतात. पण शासनाला ही भाषा समजण्याच्या पलीकडे आहे. शासनाच्या बाबतीत गंभीर होत नसल्यामुळं नाईलाज असतो आम्ही माफी मागतोय. ग्राम जे कोण असतील जनता यांची माफी मागून आमच्या आंदोलनात तुमचा सुद्धा पाठिंबा असावा अशी आम्ही विनंती करतो.
म्हणजे सर, तुम्ही चौतीस जिल्हा परिषदांचं काम बंद पाडणार आहात सरळ सरळ, म्हणजे नाकच दाबणार आहात तुम्ही सरकारचं.
हो हो
म्हणजे तुम्ही प्रचंड प्रेशरमध्ये आलात का?
नाही नाही प्रचंड प्रेशरमध्ये आला असला तरी राज्यातील जवळपास हे जे दोन तीन लाख कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्या उपजीविकेचं साधन महत्वाचं आहे. ह्या दोन तीन लाखावर जवळपास तीन ते चार कोटी लोकांचा व्यवसाय रोजगार अवलंबून आहे. एवढी मोठी यंत्रणा हा शेतीनंतर सगळ्यातला मोठा व्यवसाय, तो व्यवसाय जर देशोधडीला लागत असेल तर हे पाऊल उचलणं ही अत्यंत काळाची गरज आहे.